विस्तारानं. दावोस जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रानं विविध देशांसोबत सुमारे तीस लाख कोटी रुपयांचे करार केले आहेत. या व्यतिरिक्त आणखी सात ते दहा लाख कोटी रुपयांच्या कराराविषयी प्राथमिक बोलणी झाली आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज दावोस इथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
की जवळपास गुंतवणुकीचे करार जे आपण केले आहेत किंवा जे काही गुंतवणुकीच्या अनाउन्समेंट आपण केलेल्या आहेत त्या तीस लाख कोटी रुपयाच्या आहेत आणि याच्या व्यतिरिक्त सात ते दहा लाख कोटी रुपये अजून अशा स्टेजला आहेत की ज्या संदर्भात आपली प्राथमिक बोलणी झालेली आहे. त्या ठिक संदर्भातलं काही एक प्रकारचं ॲग्रीमेंटही झालं आहे, पण पुढच्या महिन्या किंवा दोन महिन्यामध्ये ॲक्च्युअल एम ओ यूच्या स्टेजला ते येतील. त्यामुळे एक अतिशय यशस्वी अशा पद्धतीची गुंतवणूक आपल्याला प्राप्त झालेली आहे. ही जी काही गुंतवणूक आहे यामध्ये इंडस्ट्री सेक्टर आहे, याच्यामध्ये सर्व्हिस सेक्टर आहे, याच्यामध्ये ॲग्रिकल्चर आहे, याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचं क्षेत्र आहे. सगळ्या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे.
ही गुंतवणूक उद्योग, सेवा, कृषी आणि तंत्रज्ञान अशा सर्व क्षेत्रात आली आहे, असंही फडणवीस म्हणाले. या करारांमधून येणाऱ्या गुंतवणुकीपैकी त्र्याऐंशी टक्के थेट परदेशी गुंतवणूक आहे, तर सोळा टक्के गुंतवणूक अप्रत्यक्ष स्वरूपात केली जाणार आहे, असंही ते म्हणाले. भारतीय उपकंपनी तयार करून त्या माध्यमातून थेट परदेशी गुंतवणूक केली जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. एकूण अठरा देशातून ही गुंतवणूक येणार आहे. यात America, England, Switzerland, Canada, Spain अशा अनेक देशांचा समावेश आहे. अनेकदा करारांच्या घोषणा होतात, मात्र त्या प्रत्यक्षात येतात का असा प्रश्न विचारला जातो, तर महाराष्ट्राची याबाबतीत कामगिरी सर्वात चांगली आहे, असं ते म्हणाले. गेल्या वर्षीच्या घोषणांपैकी पंच्याहत्तर टक्के घोषणा प्रत्यक्षात आल्या आहेत, असं सांगत अनेकदा जाणीवपूर्वक गैरसमज करून दिले जातात, असंही ते म्हणाले.
परफॉर्मन्स सगळ्यात चांगला राहिलेला आहे. दावोस दोन हजार पंचवीस मध्ये ज्या इन्व्हेस्टमेंट अनाउन्समेंट होत्या त्यापैकी पंच्याहत्तर टक्के अनाउन्समेंट्स या फ्रक्टिफाय झालेल्या आहेत, त्या प्रत्यक्षात जमिनीवर येत आहेत. वेगवेगळ्या टप्प्यात प्रोडक्शन होतं, वेगवेगळ्या टप्प्यात ती फ्रक्टिफाय होते, पण या सगळ्या इन्व्हेस्टमेंट जे सिरियस इन्व्हेस्टर्स असतात ते जमिनी घेतात, अप्रुव्हल्स घेतात, फायनान्शियल क्लोजर करतात आणि काम सुरू करतात. त्यालाच आपण एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट आली आहे असं समजतो. त्या दृष्टीनं ही पंच्याहत्तर टक्के दोन हजार पंचवीसचे जे काही आपले एम ओ यूज आहेत किंवा आपल्या घोषणा आहेत त्या या ठिकाणी फ्रक्टिफाय झालेल्या आहेत. ज्या होऊ शकल्या नाहीत त्यातलेही काही गोष्टींमध्ये जिओपॉलिटिकल कारणं आहेत, काही देशांशी आपले जे काही संबंध आहेत ते मध्ये तणावाचे होते, अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे त्या येऊ शकलेल्या नाहीत.
गुंतवणूक सुरू झाल्यापासून प्रकल्प पूर्णपणे अस्तित्वात येण्यासाठीचा काळ तीन ते सात वर्षांचा असतो, त्यामुळे तेवढा वेळ द्यावा लागतो, असंही ते म्हणाले. महाराष्ट्राच्या विविध भागात गुंतवणूक आली आहे. यावेळी काही नवीन क्षेत्रांचाही विचार झाला आहे, असं ते म्हणाले. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, मराठवाडा अशा विविध क्षेत्रांमध्ये मोठी गुंतवणूक आणण्यात यश मिळाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
कोकणात सोळा टक्के, एम एम आरला बावीस टक्के, विदर्भामध्ये तेरा टक्के ही गुंतवणूक आली आहे. पन्नास टक्के गुंतवणूक ही महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये देखील त्या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः मला सांगताना आनंद वाटतो की यावेळी उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार आणि धुळे या सगळ्या भागांमध्ये त्या ठिकाणी ही इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट तिथे आली आहे. विशेषतः आपलं जे आता मराठवाड्याचं नवीन मॅग्नेट तयार झालेलं आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. याही ठिकाणी जवळपास पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आलेली आहे. आपण जर बघितलं तर नागपूर विभाग जो आहे आणि उरलेला विदर्भ आहे त्याच्यामध्ये दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. कोकणाचा जर आपण विचार केला तर तीन लाख पन्नास हजार कोटीची गुंतवणूक आहे. पण त्यातही महत्त्वाचं आहे की रायगड हे तर नवीन मॅग्नेट आपलं आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या प्रकारची गुंतवणूक आली आणि रत्नागिरीमध्ये देखील चांगल्या प्रकारची गुंतवणूक आली आहे. आणि अर्थातच पुणे आणि पुणे विभाग हा तर गुंतवणुकीचं मॅग्नेटच आहे, त्यामुळे तिथेही चांगल्या पद्धतीनं ही गुंतवणूक आलेली आपल्याला पाहायला मिळते.
दावोस दौरा अत्यंत यशस्वी झाला. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह अन्य मंडळींचं अत्यंत भक्कम शिष्टमंडळ इथे आलंय, असंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. मुंबई विमानतळावर.